सामाजिक असो किंवा राजकीय, इथे होते प्रत्येक प्रश्नाचं समुपदेशन आणि त्यामुळे प्रेक्षकांशी वाढले ऋणानुबंध. ऋणानुबंध असेच अविरत वाढू द्या, साथ अशीच लाभू द्या. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 11व्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक.
रामकृष्ण हरी. मी हरिभक्तीपरायण सौभाग्यवती रोहिणी परांजपे. आज सी 24 तास या वाहिनीचा, या यूट्यूब वाहिनी आणि या TV वाहिनीचा 11वा वर्धापन दिन साजरा होतो आहे. या 11व्या वर्धापन दिनानिमित्त या चॅनलला मनस्वी शुभेच्छा देते. 11 वर्षांच्या प्रदीर्घ वाटचालीमध्ये असंख्य जाहिरातदार, हितचिंतक आणि दर्शक यांनी दिलेल्या अत्यंत सुंदर अशा साथीतून 11 वर्षाची वाटचाल ही अशीच पुढे अनेक वर्षांची वाटचाल होऊ द्या, अशी शुभेच्छा या वाहिनीला मी मनापासून देऊ इच्छिते. या वाहिनीचे संचालक अनिल जाधव, संपादक वसंतराव झावरे आणि निवासी संपादक मनोज साळवे या सर्वच पदाधिकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देते. रामकृष्ण हरी.